नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 3 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलशस्थापना म्हटलं जातं. तेव्हा नवरात्री उत्सवासाठी घटस्थापना कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी कशी करायची हेही बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव जवळ आला आहे. हा उत्सव दुर्गादेवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपाची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता 12 ऑक्टोबरला होणार आहे. आता आपण घटस्थापनेचे साहित्य बघूयात. नवरात्री घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कापड लागणार आहे. नवरात्री घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कापड परिधान करा. त्याचप्रमाणे मातीचे लहान मडके, विविध प्रकारचे धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदासाठी तांदूळ, आंब्याची डहाळी, आंब्याची पाने, पैशाची नाणी, लाल लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागणार आहे. घटस्थापना कशी करायची? कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी. त्यात 7 प्रकारचे धान्य टाकावेत आणि वरतून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर 5 विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो 9 दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावावा. घटस्थापना मुहूर्त बघूयात. नवरात्रीतील कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 सुरू होईल आणि तो 7:22 असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 आहे. दसरा मुहूर्त कधी आहे बघूयात. शनिवारी 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजया मुहूर्त दुपारी 2:22 ते 3:09 आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.